विकास सूर्यवंशी सुरू करणार महाराष्ट्रभर शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण. मिरजेचे शिवसेनेचे ब्रँड फायर नेते विकास सूर्यवंशी हे महाराष्ट्रभर शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण मुलामुलींना देणार असून लवकरच प्रशिक्षण देण्यास सुरुवात करणार आहेत. विकास सूर्यवंशी हे शिंदे गटाचे शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षणचे महाराष्ट्र संघटक म्हणून काम पाहत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून त्यांची ओळख असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण महाराष्ट्र संघटक पदाची जबाबदारी दिली आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील मुलामुलींना या खेळाचे प्रशिक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना विकास सूर्यवंशी म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझ्यावर शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण महाराष्ट्र संघटक पदाची जबाबदारी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे यांचा इतिहास कायम चिरंतन राहावे, त्याचबरोबर शिवकालीन मर्दानी खेळाचे महत्त्व मुलामुलींना पटावे यासाठी महाराष्ट्रात शिवकालीन प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येणार आहे. सध्या मुलींच्यावर अत्याचार करण्याची संख्या वाढली आहे. या प्रशिक्षणाद्वारे मुली स्वतःचे संरक्षण करू शकतील हा यामागचा उद्देश असून त्याचबरोबर सोशल मीडियाच्या जगात मुले मुली छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विसरू नये, मर्दानी खेळाचे महत्त्व मुलामुलींना पटावे हा यामागचा उद्देश असल्याचे शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण महाराष्ट्र संघटक विकास सूर्यवंशी म्हणाले.